नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. लवकरच श्रावण महिना चालू होतो आणि श्रावण महिना चालू झाला की आपल्या मराठी महिन्यानुसार पहिला सण हा नागपंचमीचा येतो आणि नागपंचमीच्या दिवशी नैवेद्यामध्ये कानुल्या करण्याची प्रथा ही पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर आज आपण अशाच कानवाल्या कशा बनवायच्या ही रेसिपी बघणार आहे. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, एक नारळ घेतलेला आहे. सुरीने बारीक आपल्याला काप इथे करून घ्यायचे. इथे मी का पाठीमागचा काळा भाग अजिबात काढलेला नाही आहे, नाही काढला तरी चालेल. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला किती गोड पाहिजे सारण त्यानुसार आपल्याला गूळ त्यामध्ये घालायचा आहे. एक चमचा खसखस, एक चमचा विलायची पावडर घेतलेली आणि काजू बदामचे मी एकदम पातळ छोटे छोटे काप इथे करून घेतलेले. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, खोबरं मिक्सरला असं पिसून घ्यायचं. जसं आपण खवून घेतल्यावरती खोबऱ्याचा किस बनतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला मिक्सरला बारीक भांड्याचा वापर करायचा आणि मिक्सरला आपल्याला याचा किस करून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला खोबऱ्याचा इथे किस करायचा. जर यामध्ये खोबऱ्याचे मोठे मोठे काप राहिले असेल तर हाताने निवडून घेऊन आपण बाकीचे राहिले त्यामध्ये घालून याच पद्धतीने आपण खोबऱ्याचा बारीक किस करून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने खोबऱ्याचा बारीक असा आपण किस बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण इथे आता सारण बनवून घेणार आहे. तर सारण बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला एक चमचा किंवा दोन चमचे तूप आपल्याला यामध्ये घालायचं. त्यानंतर ना खसखस आपल्याला तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची. ड्रायफ्रूट आपल्याला चांगला असा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे त्यामधला एक कचवटपणा जो असतो तो पूर्ण निघून जातो. तर इथे आपण ड्रायफ्रूट आणि खसखस तुपामध्ये भाजून घेतल्याच्या नंतर ना खोबऱ्याचा जो आपण किस बनवून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आणि जोपर्यंत हे सगळं एकदम कोरडं असं होत नाही खोबरं तोपर्यंत आपल्याला ते परतत राहायचं. परतत असताना गॅस मात्र आपल्याला इथे मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसमध्ये अगदीच आपल्याला पाच सहा मिनिटांमध्ये हे चांगलं परतलं जातं आणि त्यामधला ओलसरपणा जो असतो तो पूर्ण कमी होतो. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला पूर्ण खोबऱ्याच्या किसामध्ये मिक्स इथे करून घ्यायचा. आता जेव्हा आपण खोबरं खोबऱ्यामध्ये गूळ घालतो तेव्हा गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे खोबऱ्या गुळाला जर असा वाफ लागली की तो पटकन वितळला जातो. गोडाचा पदार्थ असल्यामुळे थोडंसं चिमूटभर मी मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. बघू शकता पूर्ण गूळ जो आहे तो वितळला गेलेला आहे आणि गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला इथे घालायची आहे विलायची पावडर. विलायची पावडर सगळ्यात शेवटी का घालायची, तर विलायची पावडरचा जो वास असतो तो तसा टिकून राहतो. तर हे सारण आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. एका ताटामध्ये आपल्याला हे सारण काढून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं. थंड झाल्याशिवाय आपल्याला याच्या कानवल्या अजिबात करायच्या नाही. आता काही ठिकाणी याला कानोले म्हणतात, काही ठिकाणी याला पातोळ्यासुद्धा म्हटल्या जातात. तर इथे आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. आता ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तीच वाटी सेम मी इथे एक वाटी पाणी घेतलेले आहे. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी पाणी पुरेसं होतं आणि हे परफेक्ट प्रमाणे चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं, एक चमचा तूप आपल्याला यामध्ये घालायचं आणि पाण्याला उकळी आली की मग आपल्याला जे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला उकड इथे हलवून घ्यायची. आता इथे गॅस मात्र मी बारीक केलेला आहे. बारीक गॅसवरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटभर आपल्याला उकड इथे चांगली मुरून द्यायची. त्या अगोदर सगळ्यात व्यवस्थित ती मिक्स करून घ्यायची. झाकण ठेवलेलं आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय उकड जी आहे ना ती चांगली अशी मुरली गेलेली. त्यानंतर व्यवस्थित ती हलवून घ्यायची आणि एका ताटामध्ये आपल्याला ती काढून घ्यायची. आता इथे काढून घेतल्याच्या नंतर ना गरम असतानाच आपल्याला मॅचरने अशी फोडून घ्यायची, म्हणजे एकजीव किंवा मळायला एकदम आपलं सोपं जातं. त्यानंतर ना आपल्याला हाताने चांगलं हे मळून घ्यायचं. उकड जर आपल्या हाताला चिटकत असेल तर थोडासा तुपाचा हात लावायचा आणि जसं आपण भाकरीचं पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे चांगलं एकजीव होईपर्यंत इथे मळून घ्यायचं. तर इथे आपली उकड चांगली मळून तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपण इथे कानोल्या करून घेणार आहे. तर अगदी छोटे छोटे गोळे आपल्याला इथे गुलाबजाम जेवढ्या आकाराचा असतो साईजचा तसे आपल्याला इथे गोळे बनवून घ्यायचे आणि इथे आपल्याला लाटून घ्यायची. छोटीशी अशी आपल्याला इथे पुरी बनवून घ्यायची. लाटताना जर पीठ चिटकत असेल उकड तर थोडीशी तांदळाचीच पिठी लावायची आणि अशी पातळ आपल्याला इथे पुरी लाटून घ्यायची. आता आपण किती मोठ्या बनवायच्या किंवा मीडियम साईजच्या बनवायच्या, छोट्या बनवायच्या, त्यानुसार अशी एखादं भांडं घ्यायचं, एखादी वाटी घ्यायची आणि त्याने पुरी कट करून घ्यायची. म्हणजे एक संघ येते, सारखा आकार येतो आणि व्यवस्थित येते. तर बघू शकताय सारण भरून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी मध्यभागी हाताने दाबायची, म्हणजे सारण व्यवस्थित पसरलं जातं, म्हणजे आपल्या उकडला अजिबात चिरा जात नाही. आणि कडेने मात्र चांगल्या अशा दाबून आपल्याला घ्यायचे, म्हणजे उकडताना आपल्या कानोल्या ज्या आहेत त्या सुटायला नको. तर त्याच पद्धतीने इथे मी दुसरीसुद्धा बनवून दाखवते. आता इथे मात्र पुरी जी लाटून घेतोय ती आपल्याला पातळ लाटून घ्यायची, जास्त जाड अजिबात ठेवायची नाही, कारण उकड शिजल्याच्या नंतर ना जरासा पीठ शिजलं की त्याला जाडसरपणा येतो. आता सारण इथे तुम्हाला किती प्रमाणात भरायचं की हे सुद्धा तुम्ही इथे मनाने भरू शकता, पण व्यवस्थित आपल्याला ती अशी बंद करून घ्यायची, बोटाने चांगली अशी कडेला दाबून घ्यायची या पद्धतीने, म्हणजे उक अजिबात उकडताना त्या सुटल्या जात नाही. तर याच पद्धतीने आपण इथे बाकीच्या राहिलेल्या सगळ्या म्हणजे तुम्हाला किती बनवायच्या आहे त्यानुसार तुम्ही इथे बनवू शकता, कारण त्या गरमागरम खूप छान लागतात. तर इथे मी एवढ्या सात बनवून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर उकडायला ठेवणार आहे. तर एक चाळणी घेतली आहे आणि त्यावरती पांढरा रुमाल मी इथे अंथरून घेतलेला आहे. आता ह्या कानोल्या हळदीच्या पानावरती जर तुम्ही उकडल्या ना तर हळदीच्या पानाची एक चव जी असते ना, एक वास असतो, स्मेल असतो, ती चव ती सगळी चव ना ह्या कानोल्यांमध्ये उतरली जाते आणि चव डब्बल वाढते. पण हळदीचं पानं नसेल तर असं तुम्ही कपड्यावरती ठेवून त्यावरती कपड्यानेच असं झाकून घ्यायचं. आणि इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी घालून स्टँड ठेवलेलं आहे, त्यावरती चाळणी घालून आपल्याला पंधरा मिनटं बारीक गॅसवरती कानोल्या इथे उकडून घ्यायच्या आहे. पंधरा मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकता कलर जो आहे ना तो बदलला गेलेला आहे आणि एकदम व्यवस्थित उकडल्या गेलेला आहे, कुठेही चिरा वगैरे गेलेला नाही आहे. म्हणजे आपली जी उकड होती ती व्यवस्थित आपण काढून घेतली होती. दुसरी गोष्ट म्हणजे व्यवस्थित आपण तिला मळली गेल्यामुळे कुठेही आपल्या कानोल्यांना चिरा गेलेला नाही. नंतर ना साजूक तूप असं आपलं घालून घ्यायचं आणि मस्त अशा खायला घ्यायच्या, खूप छान लागतात, चवीला मस्त लागतात. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक मात्र.